महाराष्ट्रात सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय युतीची शक्यता आहे का? समान विचारसरणी आणि मुद्दे असूनही हे चुलत भाऊ अनेक वर्षांपासून एकमेकांच्या विरोधात राजकारण करत आहेत. सध्याच्या महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीत दोघांचाही जनाधार कमी झाला आहे. अशा परिस्थितीत हे दोघे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राचे राजकीय चित्र बदलू शकते, असे अनेकांना वाटते. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत केलेल्या विधानामुळे या चर्चेला सुरुवात झाली. महेश मांजरेकर यांना दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांच्याशी युती करण्याच्या प्रश्नावर राज ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणे, वाद खूप क्षुल्लक आहेत. एकत्र येणे, एकत्र राहणे यात कठीण गोष्ट आहे असं मला वाटत नाही. पण विषय फक्त इच्छेचा आहे. माझ्या एकट्याच्या इच्छेचा किंवा माझ्या स्वार्थाचा विषय नाही. आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे. मी ते पाहतो आहे. राज ठाकरे यांनी हात पुढे करताच उद्धव ठाकरे यांनीही प्रतिसाद दिला. मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी उद्धव ठाकरे यांनीही एकत्र येण्याची तयारी दर्शवली, पण त्यांनी एक अट घातली. उद्धव ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे, पण या चोरांना गाठीभेटी आणि कळत न कळत गाठीभेटी आणि त्यांचा प्रचार करायचा नाही. ही पहिली शपथ घ्यायची शिवाजी महाराजांची. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र हितासाठी एकत्र येण्याची तयारी दर्शवताच विविध चर्चा, प्रतिक्रिया सुरू झाल्या. दोन्ही ठाकरे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो, त्याचे फायदे तोटे यांचं विश्लेषण सुरू झाले. आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे नेते आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. योगेश कदम यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे, सन्माननीय राजसाहेबांना एक आपुलकीचा सल्ला. उबाठा गटाच्या प्रमुखांची नीती ही वापरा आणि फेकून द्या ही राहिलेली आहे. स्वतःचा स्वार्थ साधून झाला की त्यांना रक्ताची नातीसुद्धा नकोशी होतात आणि याचा प्रत्यय खुद्द सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना देखील आहे.